बघ देवा गणपती गजानन विघ्नहर्ता महाराजा, सालाबाद प्रमाणे तुझी पाच दिवस वेडीवाकडी सेवा केलेली असा, ती मान्य करून घे, सगळ्या कुटुंबातल्या सुखी ठेव.
ए ए ए ए आता ए आता घेऊ, काढून घेऊ नको, ह्यांकाच पोचावू दे. अरे ह्यांकाच पोचावू दे. हरी गणपती येऊचे असले ना की दिवस ढकलणत नाही आणि गणपती एकदा येईल का पाच दिवस कसे सरकतात ते समजत नाही. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाच दिवसांचा आचरा बीचवरचा विसर्जनाचा सोहळा पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, गणपती येईसर वाट बघली आणि कधी येले कधी पाच दिवस झाले काही समजलंच नाही. इतकी भजना केली, इतके आरती केले, अरे वा मस्त. आणि पाच दिवसानंतर आज दिवस इलो होतो विसर्जनाचो. आमच्या पिरावाडीत बरेचसे गणपती म्हणजे ऐंशी टक्के म्हटलं तरी हरकत नाही, ऐंशी टक्के गणपती हे पाच दिवसांनी विसर्जन करतात. काही दिव काही जण असतात ते म्हणजे कमी दीड दिवसांनी आणि त्याच्यानंतर अकरा दिवसांचे असतात ते एक दहा टक्के वीस टक्के एवढे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या आचरा बीचवरती समुद्रकिनाऱ्यावरती पाच दिवसांच्या बाप्पांचे विसर्जन बघणार असो. ह्या विसर्जनात ना बरेचसे जण आता आता तर आचऱ्यातले पण गणपती बीचवरती विसर्जनाक घेऊन येतात आणि एक वेगळीच मजा असते या कोकणातल्या गणपतींच्या विसर्जनाची, आगमनाची. तर आज आपण मस्तपैकी समुद्रावरती विसर्जनाचा सोहळा जो आहे तो बघणार असो. आणि हे सगळे आता इलेत शेवटची आरती करून आणि हे आरती करून इल्याच्या नंतर आता सगळे प्रत्येकजण आपापले गणपती असत ते बाहेर काढणार असत. पाऊस थोडंसो असा ढगाळ वातावरण असा, वातावरण पूर्ण ढगाळ करून ठेवलेलं असा, पाऊस पडण्याची शक्यता दाट. बघूया आता आपण मोठ्या घरातलं गणपती बीचवरती नेण्यासाठी गाडी लावलेली आहे आणि बीचवरती गणपती आपण सोडणार असो, म्हणजे थोडक्यात भाड्याक असो आपण. आणि बरेचसे गणपती, आमचं पण गणपती हो आजच विसर्जन करणार असो. इकडे तयारी झाली आहे, बघूया शास वगैरे भरतील आणि बाहेर पडतील. इकडे आता सगळे कुबलांच्या मोठ्या घरातली फॅमिली बाप्पाची शास भरतात.
इकडे ना अद्वैत आहे, आपल्या चुलत भावाचा मुलगा, आणि त्याच्या हातात बाप्पा आहे. आणि त्याच्या मम्मीने बन मम्मीने बनवला ना. आता कुठे जाणार? विसर्जनावर, समुद्रावरती. आणि आज विसर्जनाक ढोल काढल्याने आहोत आपल्या राधाकृष्ण मंदिराचे. ह्या काय तर बघा, मगाशी सांगलंय ना पाऊस येतलो, सगळ्यांनी छत्रीत धरल्यानी.
आज किती लोक समुद्रावरती इलेत ते बघा, म्हणजे तुमका अंदाज येत. आणि बरेचसे गणपती आपले असतात ते पाच दिवसांचे विसर्जन असतं. सगळे मधल्या वाडचे जे आहेत ते गणपती बाप्पा आले आहेत विसर्जनासाठी.
दोन्ही एकत्र सगळे एकत्र झाले.
आपल्याकडचे आलेले सर्व बाप्पा इकडे एका लाईन मध्ये आहेत. आणि इकडे बँड पथकवाले, आरतीवाले इकडे आता डिस्कस करतायत की कुठची आरती वगैरे घ्यायची आहे ते. असंच तुम्ही इलाच तुम्ही हा हे बँडवाल्यांमध्येच असतात हा, हे टाळवाले. आणि हे सगळे मधल्या वाडचे बाप्पा आत्ता जे पिकअपने आले ते सगळे.
हे जे बाप्पा आले आहेत ना, ते सगळे एकत्रित आता इकडे पूजा होईल आणि इकडे आरती चालू झाली. ती सगळ्यांची एकत्रित आरती होऊन सगळे सगळ्यांच्या सुखी रक्षणासाठी गाराणी करून एकत्र करून एक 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 करून बाप्पा आपले विसर्जन जातील. आता आपली तिकडे पूजा चालू आहे आणि पूजेनंतर इकडे आरती होईल आणि आरतीनंतर विसर्जनाला जातील. चला, दक्षिण वाडचे गणपती आहेत ते विसर्जनासाठी घेऊन जात आहेत बघा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बघ देवा गणपती गजानन विघ्नहर्ता महाराजा, सालाबाद प्रमाणे तुझी पाच दिवस वेडीवाकडी सेवा केलेली असा, ती मान्य करून घे. सगळ्या कुटुंबातल्या सुखी ठेव. घरातल्या बुतुर्ल्यांका, बायच्यांका, बुतुर्ल्यांका, मुंबईच्यांका, गावातल्यांका सगळ्यांका सुखी ठेव. शेराक दोन शेर दी, आपल्या इच्छा परिपूर्ण कर. त्या ठिकाणी जातील त्या ठिकाणी हाक हाक मारतील तिकडे उभं राहू. तुका सहस्र डोळे असत, त्या डोळ्यानं बघतो असत. महागाई वा- वाढली असा, महागाई कमी कर. मुंबईकरांका गावात यायची बुद्धी दे. आणि अशी सेवा चाकरी करून घे महाराजा.
आणि आमच्या काकांका भजनासाठी अशीच ताकद दे रे महाराजा.
अरे हाय तर कोणाचा माहित, हय तो मान कोणाचो माहिती हा? मा उगाच आपला आधीच घेत असतो, पोचवक जाणाराचो असता. बघा किती छान छान बाप्पा आहेत ते बघ. फक्त फोटो सेशन हा, हे सगळे इले ही सगळी फोटो सेशन साठी सगळी बघला. ए ए ए ए आता ए आता घेऊ, काढून घेऊ नको, ह्यांकाच पोचावू दे. अरे ह्यांकाच पोचावू दे. हरी.
शौर्याच्या हातात अगरबत्ती होती.
हे सुखाचे क्षण ना कोकणातच अनुभव मजा येतात, सगळे एकत्र येतात. आणि आता तुम्ही बघितलात की सगळे एकत्र येऊन एकत्र लाईनीत एका गणपती ठेवून आणि त्याच्या <laughs> ओके, तर सांगण्याचा मुद्दा असं की कोकणात अशा परंपरा असतात. हे आता कित्येक वर्ष इकडे समुद्रावरती येऊन विसर्जन करतात आणि एका लाईनीत सगळे असतात, एका लाईनीत पूजा होता, त्याच्यानंतर आरती होता, गाराणा होता आणि एक एक गणपती करून विसर्जना घेऊन जातात. आणि हे चाकरमानी येले का जरा गाव भरलेलं वाटतं, बाकी तसं काय नाही.
नमस्कार.
झाला पोचवला?
होय होय.
चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या आचरा समुद्र किनाऱ्यावरचा पाच दिवसांचा विसर्जन सोहळा पाहिला. हा तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय ते कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं. गणपती बाप्पा मोरया. चला.